राम राम, रामकृष्ण हरी. चला तर मी निघाले आज, म्हणजे शनिवार रविवार गेलेली नाहीये, पण आज निघाले. आणि आजचं हे जेवण आपलं इकडे गाडीमध्ये भरलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने. आणि अक्का माझ्याकडे बघून हसतीये, कारण सगळेच लोक मला खूप छान मदत करतात माझ्या जे बाहेरचं जेवणाचं जे आपला उपक्रम आहे त्याच्यामध्ये. आणि आज पाऊस आहे, झिमझिम झिमझिम येतोय पाऊस असा. तर चालू आहे आणि निघालोय. चला आता लवकरच जाऊया, पाऊस कमी यायला पाहिजे. पाऊस असा आहे की सडाका नाहीये, फक्त असं झिमझिम झिमझिम येते, हाय का नाही? कलावती आजी, डोकं जरा शेक, लय धुरात जाऊ नको. हा, तर इकडचा सगळा स्वयंपाक करून झालाय, रसरशीत आर पडलेला आहे. दोन्ही चुलीवर सकाळपासून स्वयंपाक चालू होता. चला येऊ का? Tata, bye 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 bye. लवकर येते. हा, काळजी घ्या, सगळं व्यवस्थित लक्ष ठेवा. हा, तर आपण आलोय स्टेशनच्या तिकडं, म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर. तर आता येतीलच बरीचशी लोक. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे प्रज्ञा नामजोशी आणि मोहिनी जोग या ताईंनी. तर दोघींनी आजचं जेवण आपल्याला बाहेर अन्नदानासाठी मदत केलेली आहे. तर आज आपण बनवलेलं आहे अख्खे मसूरची भाजी आहे, वरण आहे, इथं भात आहे, पोळी आहे, लाडू आहेत, लाडूचे पॅकेट आहेत, तिकडं पाण्याच्या बॉटल आहेत. तर आता सुरुवात झाली यायची लोकांची, कारण आज म्हणजे मी जरा तब्येतीमुळं 2-3 दिवसांनी आले, म्हणजे शनिवार रविवार भरपूर लोकांनी वाट बघितली, आल्या आल्याच कळलं. तर आता आज आपण शेवटचा सोमवार पण आहे आणि म्हणलं मग आज करूया. तर त्या दोघी ताईंना खरंच खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि इथं आज ज्या बी लोकांनी जेवण करतील, घेऊन जातील, त्यांचे खूप सारे आशीर्वाद आहेत त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांना. तर चला आता आपण वाटप करूया जेवण. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. बसून जेवा वाटलं तर. हा. दादा, आपलं नाव?
संदीप रमेश
तुम्ही कुठून आलात?
मी यवतमाळ जातो.
इकडं कश काय?
कामावर जातो.
कामावर. हा, पोटभर जेवा. लाईन लावा दादा, लाईन लावा. दादा तुमचं? दीपक. दीपक दादा इकडं काय करताय? हॉस्पिटलमध्ये कोण आहे?
माताजी.
माताजी आपकी? हिंदी.
हिंदी.
गांव कौन सा? यूपी से. आप यहीं पे रहते हो?
यहीं पर रहते.
आपके माताजी को क्या हुआ है?
उनको मतलब तबीयत खराब है आज एक महीने से.
इधर ही हो आप?
हाँ, इधर ही है.
अभी ठीक है?
हाँ, ठीक है थोड़ा बहुत.
पेट भर के खाओ, अच्छे से खाना. और एक रोटी दे दूं?
नहीं नहीं, बस.
हाँ, स्वीट.
पानी तो बहुत.
पानी देगा, पानी. यहीं पे बैठ के खा लो, फिर लगा तो कुछ लेके जाओ. काय चाललंय? काय नाव आहे आपलं?
मी कलरची कामं करतो.
कलरचे. बर बर. गाव कुठलं दादा?
लोणंद.
लोणंदचे हो?
हो.
इकडं कसं काय आला?
इकडे बघा कामासाठी.
फॅमिली आहे का सगळी?
फॅमिली नाही, एकटाच आहे मी. एकटाच आहे.
एकटाच आहो?
हो हो.
आई वडील वगैरे?
आई वडील तिकडे गावाला, भाऊ इकडे छोटा.
हा हा. तुमचं कोण आहे दादा हॉस्पिटलमध्ये?
मंडळी खालून धरा. काय झालंय?
कॅन्सर झालाय.
कॅन्सर झालाय. खालून धरा हात. हा, कशाचा झालाय कॅन्सर?
ते तंबाखू खायचे ना.
तंबाखू खायची?
झालंय ऑपरेशन.
ऑपरेशन झालंय का? बरं आहे का आता?
बरं आहे. ते गालाचं थोडं राहिलंय.
तोंडाचा कॅन्सर झालाय का? बरं ठीक आहे, जेवा. लागलं तर घ्या अजून. हा, हे बघा पाण्याची बॉटल. कसं आहे जेवण? मस्त आहे. बास का देऊ?
पाणी पाणी
हे घ्या, जेवा. भाजी देऊ?
एक चपाती.
इथं जे नातेवाईक पेशंट येतात ना, हे जेवण त्यांच्यासाठी.
हा.
तुम्हाला जेवायचं असेल तर तुम्ही जेवू शकता.
नको नको, हात खाली तुम्ही हात.
घरी कोण कोण असतं?
नवरा बायको.
नवरा बायको.
पोरं नाही.
लेकर बाळ नाही आहेत?
पोरं तरी कुणाची?
<laughs>
सांगा ना तुम्ही, कमवता कुणासाठी? पोरांसाठी. पोरं लग्न करा पोराचं, लगेच बाहेर, लगेच सेपरेट राहायचं आपल्याला, आपण नको.
पोरांसाठी. लेकरच झाले नाहीत का?
नाही नाही, 92 साली लग्न झालं माझं.
92ला.
हां, पोरं नाही.
जेवण करा ना थोडस.
नको, नको. मला जो
लाडू खावा, धरा लाडू खावा. दादा आपलं नाव? कोण आहे का पेशंट?
आहे नातेवाईक.
कोण आहे?
चुलते.
हा, चुलते आहेत का?
चुलते.
गाव कुठलं?
जामखेड.
जामखेड का?
आहे का?
काय नाव आहे दादा आपलं?
सुधीर पाटील.
इकडं कसं काय आलात तुम्ही? पेशंट आहे का काही नातेवाईक? कोणी कोण आहे?
हो. आई आहे.
आई आहे. काय झालं आईला?
ते
जेवा. आपल्याला दादा
कामासाठी आलो.
कामासाठी. गाव कुठलं?
लातूर.
लातूर, प्रॉपर लातूर?
लातूर प्रॉपर औसा.
औसा. औशामध्ये कुठं?
औसा म्हणजे प्रॉपर औसा किल्लारी येते, किल्लारी गाव माहिती आहे? मुक्काम झालेलं.
सगळं माहिती आहे दादा, मी तिकडचीच आहे.
हो हो, किल्लारी प्रॉपर.
किती दिवस झाला आला तिकडं?
मला एक महिना झाला.
गावाकडं मुलं वगैरे?
आहेत ना सगळे मुलं वगैरे.
मग आता गावाकडं कसं करतायत लेकर?
जात येत राहतो, काम करत हो, जात येत.
जातेत, चांगलंय. हा, जेवा पोटभर जेवा.
जात येत. हो. पांडे.
पाणी दे ग वैशू. आपलं नागपूर.
नागपूर.
मराठी येतं?
मराठी येतं.
कोणी हॉस्पिटलमध्ये आहे का?
हॉस्पिटल नाही माझं, मी आलो की इकडे.
हो हो. कशासाठी काम?
बरोबर, मी कॅटर्स काम करतो.
केटरिंगचं काम करताय? लागलं का काम?
नाही नाही, लागलं नाही, चाललो गावाला उद्या.
हा, गावाला चाललात?
उद्या.
जावा, आपल्या गावाकडे काहीतरी करत राहायचं.
पोटभर जेवा. हा, काय नाव आहे दादा? बळीराम दादा. इकडं गाव कुठलं? उड़ीसा से हो. यहाँ पे
वही सब कैटरिंग सर्विस का काम करना.
कैटरिंग सर्विस का काम करते हो आप? हाँ, काम पे जाते हो अभी?
जाते हो, मिलता है तो कभी जाते हैं, दिल्ली नहीं मिलता.
हाँ हाँ, डेली काम नहीं मिलता, यहाँ पे बैठ के खा लो. आप कहाँ से हो?
मी बारामती.
बारामती. बर, बारामतीहून इकडं काय करताय? काय डोळ्याला काय झालंय?
हे बी बंद झालं.
मग का नाही ऑपरेशन केलं?
आधार कार्ड नाही ना.
म्हणून का? बर बर. कसं आहे जेवण? जेवण व्यवस्थित आहे? आवडलं? ताट सगळे एकत्र करा, असं इकडं तिकडं फेकू नका, ओरडतात नाही का? तिथं ठेवा सगळे, आम्ही एका डस्टबिन मध्ये टाकून देऊ ताट. कोण पेशंट आहे का?
पेशंट नाही, माझ्यासाठी मीच पेशंट आहे.
बर, गाव कुठलं?
इकडचं नाही, गुजरातचं.
गुजरातचे तुम्ही?
फक्त भाजी चपाती द्या.
आता ह्याच्यात एका ह्याच्यात बसल का भाजी आणि चपाती? खराब होईल ना?
बाय नाही होणार. चपाती आता द्या, मी ते त्याच्यामध्ये.
मसूर भाजी देऊ?
हा, द्या मग शुगर.
भात नकोय का तुम्हाला?
नाही, भात चालत नाही ना, शुगर आहे ना.
डायबिटीज आहे.
हा, डायबिटीस.
राहायला कुठे?
मी राहायला ताडीवाला रोडला आहे, पण आता इथे हसूनमध्ये आहे.
हा हा, हे ताट देऊ?
एक चपाती आणखी द्या ना असं.
बस, मग ठेवा. गाव कुठलं दादा तुमचा?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरचे आहे. बर बर, ठीक. इकडं कामाविषयी काही आला होतात का?
हो.
का पेशंट आहे कोणी?
नाही, पायाला थोडा इन्फेक्शन झालं.
ह्या पायाला ना भात कमी खावा मग. हा, मग हे ताट कुणाला तर देते मी.
भात नका देऊ.
हा, तुम्हाला चपाती देते, थांबा एक मिनिट. आप खा लो, हाँ, बैठ के खा लो, वहां पे कुछ लगेगा तो ले लो. काय पाहिजे ताई? भाजी? बोला येत नाही? ठीक आहे, कोई बात नाही. इथं कोण आहे? आप आप का हुआ है. बस बस, इसमें दाल दे ग वैशू.
बस पेट भर के तुम दोनों.
एक चपाती देतो तो दुपारी जेवण नाही केलं.
दुपारी जेवले नाही तुम्ही? जेवा ना मग, पोटभर जेवा तुम्ही. असं काही नाहीये, तुम्ही जेवढं माग फक्त फेकून द्यायचं ना. एक मिनिट, एक मिनिट, नाही भाजी देते, एक मिनिट.
नको नको नको.
पोटभर जेवा.
लय चांगलं बघ.
छान लागलं?
लय चांगलं.
<laughs> धन्यवाद.
आई मला लय भूक लागलेली.
पोट भरून जेवले तुम्ही?
हो, पोट पडतो.
लाडू देऊ का? अकोल्यावरून आलात, कस काय आला तिकडं?
कामासाठी आलतो.
हा, काम लागलं? मुलं बाळ वगैरे?
गावात.
गावा. जेवा, पोटभर जेवा. काय काम करताय तुम्ही?
बिगारीचं काम करतो.
बिगारी.
कोणतेही काम करतो.
बर. मुलगा बरं झाला का नाही दादा मुलगा?
नाही, मग शनिवारी होत ऑपरेशन, बुधवार तारीख दिली.
हा हा, ऑपरेशन पुढे गेलं का? बर. किती देऊ? 2 देऊ चपात्या? लाडू पण दे गं, पाण्याची बॉटल दे. बरं आहे का मग सगळं व्यवस्थित?
चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे? बरं. हा, चल. आपलं कोण आहे दादा दवाखान्यात?
इथे भाऊ आहे.
भाऊ आहे. काय झालंय?
ताप
ताप.
हा.
बस का चपाती देऊ?
बस बस.
बस ना. लाडू दे अजून. भाजी सांडला इकडून. चला, पाण्याची बॉटल दे मग.
पाणी बस.
आपलं कोण आहे?
मुलगी दवाखान्यात आहे माझी. किडण्या गेल्या दोन्ही.
मुलगी किती वय आहे तिचं?
18 वर्ष.
आणि कसं काय झालं असं?
काय झालं? थोडं कमी टाका भात.
भात कमी टाकू का? गाव कुठलं दादा?
बुलढाणा.
बुलढाण्याचे. 2 दिवस चपाती.
नाही, इथंच असतो मी बऱ्याच दिवसापासून.
बरं, अजून एक देऊ का चपाती?
हा, द्या द्या.
आता मुलीचं काय आहे कंडिशन मग?
काय नाही, व्यवस्थित डायलिसिस करतो मी, रिक्षा चालवतो, डायलिसिस करतो.
रिक्षा चालवतो का?
हा, इथंच असतो.
जेवा, पोटभर जेवा जेवा.
हा, हो हो.
हा, तुम्ही भरपूर जेवण होतं. तुम्ही कुठं होतात?
तिकडून ते सांगितलं, तिथं बसून ना तिकडे बस स्टँडवर.
तिकडं बसलं. जेवले नाही का सकाळपासून? हा, मग तुम्ही आता उशीर केला तुम्ही. हा, कालपासून उपाशी आहे.
कालपासूनच.
इथं बसून जेवा, मी इथंच आहे अजून. हा, मी देते वरण भात तुम्हाला. दिलत ना आता कुठे?
हो हो, मी तिथे जेवले, मला अजून जेवायचंय. मी अजून जेवलो नाही.
बर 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 बर. कधी जेवण केलंय?
आज जेवलो नाही, आता जेवायचंय मला. मी म्हणलं तुम्ही परत निघून गेल्यावर परत कमी पडल्यावर कोणाला मागायचं.
बर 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 बर. आधीच घेऊन ठेवायचंय.
हो
बर बर. लय भूक लागली आहे का?
हो हो, पोट वरतून आलं.
बर, दे माय वैशू अजून 2 ताटं घेऊन ठेवलेत, लय भूक लागले म्हणून. <laughs> मी 2 दिवस झालं ताई जेवलो नाही, मला जेवण 2 प्लेट द्या म्हणून घेऊन ठेवलं. आणि किती माणसाची भूक ही वाईट असते.
नुसतं वरण आणि भात दिलंय. वरण प्यायला लागले होते दादा. मी तरी भात इतका मोठा घेऊन येते नेहमी, शेवटला भात वाटप करते. पोटभर जेवलात तुम्ही?
हा, जेवलो.
काय पाहिजे का अजून?
नाही नाही, बस बस.
गाव कुठलं आहे?
आमचं गाव नगर आहे.
नगर आहे. कधी जेवलो होतो?
परवा दिवशी जेवलो.
3 दिवस झालं.
म्हणून लागलं.
श्वास दमाने घ्या, शांत. मी बघितले, गाडीत बसले होते मी, तुम्ही ते श्वास घेत होता, दमाने जेवत होता. हळू दमाने. अजून आहे माझ्याकडे जेवण, अजून आहे भात.
नाही नाही, आता बस झालं, बस झालं. जेवलो आता.
हळू, एकदम हळू.
मी म्हणलं बरं तुम्ही निघून जाता, म्हणलं परत भेटत नाही, म्हणून दोन ताट घेतले.
कशा
अहो इथं कामाला आलतो पण हे पाऊस चालू, कामं लागाना, काय करणार आहे?
गावाला शेती वगैरे आहे का?
नाही, शेती नाही ना.
मुलं बाळ?
हा, मुलं बाळ आहे.
मग आता गावाकडे कसं भागतंय?
आता ते पैसे नाही, काम धंदा नाही चालू, अशा अवतार गावात बी जाणं बरोबर नाही वाटत. घरचे सांभाळून घेतात पण बाहेरचे काय म्हणते?
पुण्याला गेला आणि तसाच आला. काय होते म्हणलं तर म्हणतील.
हा?
जेवण आता संपलं की निघालो होतो आम्ही घरी.
संपलं संपलं.
किती वेळ झालं
मला माहिती नाही.
माहिती नाहीये. गाव कुठलं आहे?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा. इकडं कशासाठी?
कामाला आलो.
भात आहे का? थोडा पण नाहीये. इथं वडापाव घेऊन देऊ का? पैसे आहेत का?
नाही, पैसे असेल तर मग कशाला आला असतो मी?
माय ते पण खरं आहे. इथं मी बघते वडापाववाला, इथं वडापाव असते, तुम्हाला तिथून वडापाव घेऊन देते. वैशू पर्स घेऊन ये ग मा इकडं. इथं बघा बरं वडापाववाला आहे का, काय आहे का बघा.
हो आहे आहे, हे काय तकलीफ?
ते भजे घेऊ?
नाही, भजीच घ्या मग. हा, वडापाव.
वडापाव आणि भजे, फक्त भजे.
नाही, फक्त भजीच.
दादा भजे द्या 50 रुपयाचे. बस 50 रुपयाचे.
नाही, खूप जास्त होतात हो.
पोट भरून जेवा. तुम्ही मला काय म्हणलात की मी आता माझं कसं करू? पाण्याची बॉटल देते. तुमच्या बरोबर अजून कोण असेल, त्याला भूक लागली असेल तर त्याला 2 भजे द्या. हा,
मी एकला एवढे खाणार नाही.
तुम्ही काय खायचं ते खावा, आणि तुम्हाला जर कुणाला वाटलं तर तिकडं द्या. चला, धन्यवाद.
हो ताई, तुमचा लय आभारी आहे मी <laughs> खरंच.
<laughs> नाही नाही, आभारी नाहीये. गाव कुठले?
हा, माझा बीड जिल्हा.
गाव कुठलं? बीड जिल्हा. इकडं मुलं बाळ आहेत गावाला?
हा, दोन मुलं आहेत मला.
आहेत का? 2 मुलं आहेत. मग इकडं आता कामात
कामासाठी आलो मी, परवा दिवशी आलो.
परवा दिवशी.
हा, नाही फिरणार, काम लागलं तर ठीक आहे, नाहीतर मग नीट गावाकडे जायला.
मग आता हे किती दिवस फिरणार तुम्ही गावाला?